आज आपण मुळ्याचे पराठे बनवतोय. थंडी स्पेशल आहेत. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मुळ्याचे पराठे सगळेच बनवतात, पण आज आपण मस्त असेच चटपटीत बनवणार आहोत, मस्त असे तिखट. तर इकडे मी मुळे घेतले. तर मैत्रिणींनो, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता हे मुळे आहेत, आपण भाजी काढून घेतलेत आणि मुळ्याला वरनं ही साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर याची मी साल काढून घेते. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर इथे मी मुळ्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याला किसून घेऊया. तर आता मी मुळा पहिले किसून घेत आहे आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक पण करा. तर मुळा किसून झालेला आहे. आता यामधलं आपल्याला पाणी वगैरे काहीच काढायचं नाही, पण मुळ्याची भाजी आहे त्यामुळे जे चांगले चांगले पानं आहेत, कवळी कवळी पानं आहेत, हे मी काढून घेत आहे. आपण ही पानंसुद्धा फेकून नाही द्यायचे आणि मुळ्याचं पाणी नाही काढायचं, त्यामुळे आपल्याला जे मुळ्यामध्ये जे जीवनसत्व आहेत ते सर्व मिळतात. आता हे पानं मी सगळे असे काढून घेते, जे कवळे आहेत ते काढून घेत आहे. पानं काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतलेत आणि कापून घेतलेले आहे. मुळ्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, त्यामुळे काय होईल, जो पराठा आहे ना तो खूप छान चविष्ट लागेल आपल्याला, असा फिक्का लागणार नाही. थोडंसं आपण मुळ्यापुरतंच मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ सगळं आपण मिक्स करून घेतले. यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेते. आपण हे जे दोन मुळे किसलेत त्यामध्ये आपले एक 5 पराठे होतात. आपल्याला पीठ लागेल तसं मी नंतर टाकणार आहे. आता यामध्ये आपण ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत, अगदी बारीक कापून घेतल्यात. तुम्ही मिक्सरला लावून घेतल्यात, वाटून घेतल्या तरी चालतील, चेचून घेतल्या तरी चालतील. त्यानंतर भरपूर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आहेत मुळ्याची पानं, हे सुद्धा मी स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आलं लसणची पेस्ट. आता यामध्ये आपण जे नेहमीचे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. आता यामध्ये आपण एक पाव चमचा जिरं टाकायचं आहे, धना जिरा पावडर एक अर्धा चमचा, हा चमचा खूप छोटा आहे. त्यानंतर पाव चमचा मी हळद टाकते. हळदीमुळे कसा कलर खूप छान येतो आपल्या पराठ्याचा. थोडीशी मिरची पावडर, कारण आपण मिरच्या टाकल्या त्यासुद्धा खूप तिखट आहेत.
आता हे पीठ आपण छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडीशी हिंग पण टाकायची आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकायचं आणि आता आपण मिक्स करून घेऊया. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले आपले पिठाला चांगले लागले पाहिजेत. थोडंसं यामध्ये तेलही टाकायचं आहे आपल्याला, पण तो व्हिडिओ आपला स्किप झाला आहे. आता हे पीठ छान असा आपण गोळा मळून घ्यायचा. यामध्ये थोडंसं पाणी लागलं तर टाकणार आहे मी. अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मुळ्याला पाणी सुटतं त्यामुळे आपल्याला त्याच पाण्यामध्ये पीठ मळायचं आहे. आता हे आपण मस्त असं पीठ मळून घेऊया. छान असा गोळा करून घेतला आहे. थोडंसं यामध्ये तेल टाकायचं आणि परत एकदा आपण मळून घ्यायचं आहे. एक लहान चम्मच तेल टाकले मी, पाहिले असेल तुम्ही. आता पीठ अगदी छान मळून झाले. आता याला 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. आता 5 मिनिटं झालेले आहेत. पराठे करायला घेऊया. पाहू शकता पीठ किती छान असं मळून झालेलं आहे आपलं. आणि 5 मिनिटं आपण ठेवल्याने ते छान असं मुरतं पीठ छानपैकी. आता या बाजूला मी एका बाजूला तवा आहे तो गरम करायला ठेवला आहे आणि आता आपण पराठे लाटून घेऊया. एक छोटासा गोळा करून घेतलेला आहे. मुळाचे पराठे थंडीमध्ये खायला खूप छान लागतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे मुलं आहेत ना, मुळा असे खात नाहीत, तर असे पराठे जर आपण केले ना तर मुलं खातात, त्यांना समजत पण नाही की आपण यामध्ये मुळा टाकलेला आहे. खूपच छान आणि चविष्ट खमंग असे हे पराठे तयार होतात. खूप पातळ न लाटता थोडेसे जाड लाटायचे आहेत आपल्याला. बघा आता मी एकदा लाटून घेतले. यावरती आपण तेल लावून घेऊया. थोडंसं सुक्कं पीठ टाकायचं आहे आणि जशी आपण घडीची चपाती करतो तसं आपण हे करून घ्यायचं. आता परत एकदा आपण लाटून घेऊया. मैत्रिणी नक्की बनवा, खायला खूप छान लागतात, चविष्ट अप्रतिम लागतात. आणि आपण बघा हा पराठा लाटून घेतला आहे. खूप पातळ नाही लाटायचं आहे.
मस्त लाटून झालेला आहे. आता तवा आपला गरम झाला आहे आणि पराठा आपण तव्यात टाकला आहे. मस्त दोन्ही बाजूला अलटून पलटून एकदम क्रिस्पी असा भाजून घ्यायचा. थोडंसं वरनं आपण तेलही लावून घेऊया. आता मी अशाच पद्धतीने सर्व पराठे बनवून घेते बघा. मस्त बघ पाहू शकता तुम्ही किती छान असा हा पराठा मी दोन्ही बाजूनी भाजून घेतला आहे आणि अशा पद्धतीने सर्व पराठे आपले बनवून घेतलेले आहेत. मस्त मऊ लुसलुसीत आणि दह्याबरोबर किंवा लोणचं नाहीतर मग शेंगदाण्याची चटणी याबरोबर खायचं आणि काही नसलं तरीही छान लागतात खायला. मस्त झालेत, पाहू शकता तुम्ही. तर थंडी स्पेशल नक्की तुम्ही बनवा. टिफिनसाठी पण मस्त पर्याय आहे. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.